नमस्कार, मी शुभम बेडामकर. बातमी येत आहे श्रीवर्धनमधून. श्रीवर्धन येथे दोन गटात तुफान राडा झालाय. पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले आहेत. हाणामारीसाठी लाकडी दांडके, प्लास्टिक पाईप, चाबूक व चाकूचा वापर करण्यात आलेला आहे. 25 ते 26 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन ST स्टँडच्या आवारात दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना 20 एप्रिल रोजी घडली आहे. श्रीवर्धन बीचवर 19 एप्रिल रोजी झालेल्या जुन्या भांडणाचा राग मनात धरून दोन्ही गटांमध्ये राडा झाल्याची माहिती मिळत आहे. गैरकायद्याची मंडळी जमवून लाकडी दांडके, प्लास्टिक पाईप, चापकानं तसेच हाताबुक्कीने मारहाण करण्यात आली आहे. यामध्ये एका महिलेचा हाताच्या मनगटावर चाकूने वार करून तिला जखमी देखील करण्यात आला आहे. श्रीवर्धन पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून हाणामारी करणाऱ्या दोन्ही गटातील जमावाची पांगापांग केली. मात्र जिल्हाधिकारी यांच्याकडील जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करून दोन्ही गटात हाणामारी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी निलेश नामदेव चव्हाण, राहुल सूर्यकांत चांदोरकर, अक्षय रामदास चव्हाण, रुपेश शांताराम पवार, रामदास चव्हाण, मयूर मारुती जाधव व इतर 7 ते 8 जणांवर तसेच रोहित उर्फ बंटी मोहिते, राहुल मोहिते, विकी दत्तात्रय चव्हाण, भीमराव नंदराम मोहिते, ओमकार संतोष गाडे व इतर 5 ते 7 सर्व राहणार मेटकर्णी, तालुका श्रीवर्धन अशा 25 ते 26 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनासाठी श्रीवर्धन पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक लकडे व उपनिरीक्षक सुधाकर लहाने या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Raigad.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.